काल्पनिक राजकीय भीती या शीर्षकाखाली Maratha Seva Sangh चे पुरुषोत्तम खेडेकर यांनी एक संदेश A I news T V चॅनलकडे पाठवला आहे. ते म्हणतात, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे द्वेषमूलक तसेच भीतीयुक्त नारे देत भाजप आर एस एसचे नेते समाजात धर्म, जात, जमाती, पंथ, भाषा, प्रांत इत्यादीमधील सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक सौहार्दाचे व एकात्मतेचे वातावरण खराब करत आहे असं लक्षात येतं. त्यासाठी भाजपचे प्रमुख नेते Narendra modi, Amit shaha, Devendra fadanvis व योगी आदित्यनाथ आघाडीवरती आहेत असं ते म्हणतात.
बटेंगे तो कटेंगे व एक है तो सेफ है असे द्वेषमूलक तसेच भीतीयुक्त नारे देत भाजप आर एस एसचे नेते समाजात धर्म, जात, जमाती, पंथ, भाषा, प्रांत इत्यादीमधील सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक सौहार्दाचे, एकात्मकतेचे वातावरण खराब करत आहेत असं लक्षात येतं. त्यासाठी भाजपचे प्रमुख नेते Narendra modi, Amit shaha, Devendra fadanvis, योगी आदित्यनाथ आघाडीवर आहेत. तर राज्यातील काही भाजपचे आणि महायुतीचे नेते संभ्रमात पडले आहेत. भाजप व आर एस एस यासाठी भूतकाळातील भारतावरील इस्लामी आक्रमणाचे दाखले घेऊन देऊन Hindu विरुद्ध Muslim धर्मीय जनतेच्या मनात अपसात द्वेष निर्माण करण्यासाठी झटत आहे. कारण आहे विधानसभा निवडणुका. Muslim आक्रमकांनी त्या काळी Hindu समाजावर अतोनात अत्याचार केले होते व Hindu स्त्रियांवर बलात्कार केले होते. जाळपोळ करून गावोगावच्या उद्ध्वस्त केले. हिंदूंचे जबरीने धर्मांतरण केले होते असे अनेक आरोप भाजप आर एस एस करत असतात. हे सर्वच आरोप अगदी खरे असल्याचं आपण मानू. सुमारे पंधराशे वर्षापूर्वी इस्लाम स्थापन झाला. सातव्या शतकात तत्कालीन भारतातील Sindhu प्रांतात पहिले आक्रमण झाले. राज्यकर्ते Brahaman वैदिक होते. ते पराजित झाले, स्वेच्छेने Muslim झाले. नंतर पुढील सुमारे एक हजार वर्षात आलेल्या परकीय Muslim आक्रमकांमध्ये प्रमुख सुलतान खिलजी, Mughal मानले जातात. या सर्वच आक्रमक मुस्लिमांना भारतात स्थिर होऊन यशस्वीपणे राज्यकारभार चालवण्यासाठी सगळीकडेच Brahaman समाजाने त्यांच्याकडे मंत्री, कारभारी, कारकून ते खोजे अशा पदावर भरपूर पगार घेऊन नोकऱ्या केल्या. तर अनेक ब्राह्मणांनी स्वेच्छेनं Muslim धर्माचा स्वीकार केला. त्यांना अशरफी Musalman मानतात. तर Hindu धर्मातील ब्राह्मणी वर्चस्व, जाती भेद, विषमता याला कंटाळून शूद्र, वंचित, अस्पृश्य समजल्या गेलेल्या Hindu बांधवांनी स्वेच्छेने Muslim धर्माचा स्वीकार केला होता. ते आज लफी पसमंदा मानले जातात. ते आजही शूद्र, वंचित, पीडित आहेत. पाकिस्तान अशरफी तर बांगलादेश अशरफी Muslim आहेत. स्वामी विवेकानंदांच्या मते भारतातील हिंदूंचे धर्मांतरण नगण्य अपवाद वगळता स्वेच्छेनं झालं आहे. तसेच नंतर अफगाणी, बलुची, अरबी, इराणी, इराकी, तुर्की इत्यादी आक्रमक मुस्लिमांनीच कारभार केला. आजच्या भारतात यापैकी कोणीही परकीय नाहीत. सर्वच भारतीय Muslim धर्मांतरित वैदिक सनातन Brahaman बहुजन Hindu आहेत. ते सर्वच मूळचे Hindu असून एकाच डी एन एचे असल्याचं आर एस एस संघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी मान्य केले आहे. अशरफी मुस्लिमांना स्वतंत्र भारतात मोठी पदे मिळाली आहेत. तसेच त्यांना ब्राह्मणांनी जावई केलेला आहे. त्यांच्या लग्नात मोठमोठे ब्राह्मण उपस्थित असतात, आदराचे स्थान दिले जाते. तर गोरगरीब Muslim मुलगा गोरगरीब Hindu मुलगी लग्न करत असले तर लव जिहाद मानले जाते, ते लग्न उधळून लावले जाते. तर Muslim राजवटीत जबरदस्तीने Dharmantar केले असते तर पंधराव्या शतकात शंभर टक्के भारताचे इस्लामीकरण झाले असते. तसे झाले नाही, हे स्वामी विवेकानंदांचे म्हणणं योग्य ठरतं. भारतीय इतिहासात पहिले आक्रमक घुसखोर आर्य वैदिक सनातन ब्राह्मण मानले जातात. यात Jain, बुद्ध, संगम, भक्ती, शाक्त, अवैदिक धर्म संपवले आहेत. जगातील आर्य आक्रमक एकमेव असे होते की ज्यांनी स्थानिक प्राचीन भारतातील मूळ निवासी धर्म संपवले आहेत. तसे Musalman आक्रमकांनी केलेले नाही. एवढेच नाही तर ब्राह्मण वैदिक सनातन धर्माचे आहेत, तर बहुजन समाज अवैदिक Hindu धर्माचे आहेत. ही सर्व विभागणी मुसलमानांनी केलेली नाही. वैदिक सनातन धर्म सर्वच Hindu एक नसून चार वर्णात सहा हजारपेक्षा जास्त जाती उपजातीमध्ये विभागलेला असल्याचं मानतो. म्हणजेच आम्ही सर्व Hindu एक नाही, सेफ नाहीत. हजारो वर्षापासून वेगवेगळ्या जातीमध्ये वाटलेले आहेत. म्हणजे बटे हे आता ब्राह्मण व शूद्र दोनच वर्ण आहेत. याच कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक करण्यास विरोध केला होता. आज तेच छत्रपती Shivaji Maharaj तुम्हाला सत्ता मिळवून देण्यासाठी एक साधन झाले आहे. तुम्हाला छत्रपती Shivaji Maharaj यांच्याबद्दल प्रामाणिकपणे आदर असता तर तुम्ही कोकणात राजकोट येथील शिवशिल्पात घोळ केला नसता. तीन चार टक्के ब्राह्मण म्हणजे शहाण्णव सत्त्याण्णव टक्के बहुजन Hindu यातील साठ टक्क्याहून अधिक हिंदूंना शिक्षण नाही, नोकरी नाही, शेती नाही, इज्जत नाही, मंदिर प्रवेश नाही, बरोबरीचे स्थान नाही, बरेच हक्क अधिकार स्वातंत्र्य नाहीत. जर आम्ही सर्वच Hindu एक आहोत तर आमच्याच एवढेच भेदभाव का आहेत? Narendra modi, Amit shaha, योगी आदित्यनाथ, Devendra fadanvis बहुजन हिंदूंना बरोबरीचे स्थान देणार आहेत का? आमचे धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, आर्थिक अधिकार आमच्याच सर्वोच्च मानलेल्या ब्राह्मण हिंदूंनी नाकारलेले आहेत, मुसलमानांनी नाहीत. आम्ही जेव्हा आमच्यावर होत असलेल्या ब्राह्मणी वर्चस्वाला आव्हान देतो किंवा ब्राह्मणवादी व्यवस्था नाकारतो तेव्हा त्याकडे ब्राह्मण द्वेष म्हणून पाहिलं जातं. हे चूक आहे. Muslim राजवटीत Hindu प्रजेवर झालेल्या अत्याचारासाठी ब्राह्मण मंत्री जास्त जबाबदार ठरतात. स्वातंत्र्यापूर्वी निजामशाही, जुनागड Muslim संस्थानात Hindu अजलफी Muslim जनता एकमेकांना आधार देत होती. आजही तेच चित्र आहे. सन दोन हजार वीसमध्ये आम्ही प्रस्ताव दिला होता की तुम्हाला Muslim धर्मातील लोकांबद्दल जर एवढा अविश्वास व द्वेष वाटत असेल, तसेच त्यांच्यामुळेच भाजपाला राजकीय सत्ता मिळत नसेल, तर भारतीय संविधान दुरुस्त करून Muslim जनतेला असलेला मतदान अधिकार पूर्णपणे काढून घ्यावेत, परंतु त्या बदल्यात त्यांना अन्य सर्वच अधिकार मिळाले पाहिजेत. बारामाही Hindu, Muslim, ख्रिश्चन, शीख, बौद्ध भांडणे लावण्याचा धंदा बंद करून आमच्यावर उपकार करावेत. भारतात सुमारे ऐंशी टक्के जास्त Hindu तर सोळा टक्के Musalman आहेत. कशाला भीती दाखवता? आम्हाला जन्मभर अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, नोकरी, आरोग्य सुविधा, सुरक्षा, बंधुता, लोकशाही, स्वातंत्र्य, समन्याय, समता, एकात्मकता, शांतता, सुव्यवस्था इत्यादी मानवी विकासासाठी अनुकूल वातावरण निर्माण करून देणे. या परिस्थितीत तुम्ही नेहमी सत्ताधारी राहावे. शेवटी नम्र निवेदन आहे की Narendra modi, Amit shaha, योगी आदित्यनाथ आणि Devendra fadanvis सर्वप्रथम आम्हाला सर्वच हिंदूंना एक करण्यासाठी Hindu धर्मात समता, बंधुता स्थापित करून सर्वच जाती नष्ट करून सर्वांनाच सारखेच धर्माधिकार व हक्कसुद्धा मिळवून देणे, सर्वच एक, कोणीही हलका नाही, भारी नाही, असा सर्वच एक जातीय, एकजीव, एक धर्मीय, एक देशीय, एक संध Hindu समाज सर्वप्रथम निर्माण करणं आवश्यक आहे. तसे झाले तर हा देश आपोआपच हिंदुस्थान होईल, Hindu राष्ट्र होईल, सदिच्छा, असे म्हणत Maratha Seva Sangh चे purushottam khedekar यांनी आपली भूमिका मांडली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.